तर मंडळी, आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे पहा. आणि आज समृद्धीचा अकरावा वाढदिवस आहे, तर त्यानिमित्त तिचा खूप आग्रह होता, तर असा छोट्याशा स्वरूपात साजरा केलेला आहे पहा. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. हां, हो ना,
बसावं खाली उगाचच उभा राहूस तर.
ओवळ बरं.
यांचं काय चालू हा? हे काय स- स- हिचं सुप्रीत बोलायचं तुला
अय अरे तिला आणा बाहेर, वाढदिवसाला यायचं तिला.
सुप्रीचं झालं ना.
तर
तिथं बसा रे पोरा, कोणाच झालं बाबा तिथं सोबत लागत.
संध्याकाळी डोळे चमकत आहेत तवचे रात्रीचे. ओळलं का?
साक्षी
व्हिडिओ चालली सुप्रे, व्हिडिओ चालली सुप्रे.
हां ठीक आहे, ओके.
इथं घ्या आधी फोटो.
अरे साक्षी काय करती?
अंगठी अंगठी पोत नाही अंगठी.
बड्डेला
शिडील खाऊ राहिलं काय कोणी एवढे माणसं असून?
दादा
तिला आणा बाहेर वाढदिवस.
मला काय मला म्हणते बसायचं.
तर समृद्धीच्या वाढदिवसासाठी सर्व मंडळी जमलेली आहे पहा. अकरावा वाढदिवस आहे समृद्धीचा.
तिकडे साईड माई म्हणते धर, काही नाही करीत पांजणी माझी पकडून धर. मी गिफ्ट
आरंभ, अय आरंभ,
काय
बडबड नको करू जास्त.
ती पोरगी म्हणजे सोपं काम नाही.
ती पोरगी तिला दाबायला लागली, ये ये करायला लागले.
मोठा एखादा माणूस सगळं वऱ्हाडच येऊ घालीत, पण एकटे माणसाला ते सांभाळायचं नाही.
ये.
वा वा, ठीक.
शेटर शेटर आहे.
त्याच्यातच
ए दादांचं गिफ्ट दाखव ना.
काल आणलेलं.
ए दा तिथे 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 घ्या ना. दाखवायचं कोणाला दाखवायचं? इकडे दाखव. ए स्वरा
सगळ्या पण लगेच जा ना त्याला ये लगेच पुढं.
पटापट मग उठायचं ना मग.
आतेबाई, या दुसऱ्या आतेबाई राहिल्या ना, उठा ना.
दादू कसं दाखवला मी?
हा, ही आतेबाई राहिली.
जायचं लगेच पुढं पुढं.
माहिती मला. थांब ना, खुलं ना.
ते ताट खाली नाही ठेवीत, पटापटा उठ.
अरे समोर ते तोंड घालायचं देणार नाही वा.
जा द्या.
घाला आता जाऊ द्या.
कोण कोणच खाऊन गेलं तिचं पोट त्या त्याला लागली ठेवायला देव आहे ते.
ते माझ्याकडे या.
काय एवढं खाली ठेवायचं काय साधं
अजून ए, अजून एक आहे दादा.
आपल्याला
अजून पट्टी दादा जोर दादा
नाही, पण आता लग्न कार्याने नाहीच कवर चालूच राहतो ना.
अरे अजून काय केलं?
त्याला मला गिफ्ट द्या.
हे दे रे.
हा. काय लगेच बळतच उडदे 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 असं करावं लागत.
अरे घोडा तर तिला जाऊस तर दुसरं नाही तुला खाली ठेवायची येळी.
मी नाही ठेवणार, माझ्या डोक्यात आहे का?
तोवर धरी राहतो का?
कॅडबरी
नाही का तेवढं काम राख.
हा. काही विषय नाही.
हे माझं गिफ्ट
हो, काय वाढदिवस व्हायला लागलं, काय वेळ येईल, काय माझ्या हातात काय येईल?
बघितलं तिला. पण माझं बघितलं बघितलं माहित होणार आहे.
काकी समृद्धीच्या आवडीचं
मला पण माहित झालं असं माझं. इथं माहित झालं.
चला, आपलं बी चला ना.
Pencil colour.
ते अशी दिली लागेल होत नाही.
दादा हे लगेच देऊन टाकायचं तिला, पण तिला आता खायला नाही लावायचं.
पटापटा उठा तुम्ही, तिथं नंबर लावा आणि चॉकलेट नानी म्हणे.
नाही, देऊन टाकायचं, पण तिला आता तिला पण लगेच खोल लगेच.
सगळ्यांसमोर.
पूर्ण मोकळं आहे त्याच्यात. का- कागद आहे, मोकळं.
धर बाई. आपलं काय बाबा.
चला चला, हे कर.
नाही होत कवा कामाला येतो ते बा येडा बामण बोलत होता, ते अजून आम्ही बघतोय त्याला. कधी का लागत फोटो.
ऐ समृद्धी पोर आली सुवरा.
काय दाखवते ना.
हो, दिसायचं नाही ते.
थांब थांब थांब.
ते दिसत दिसत
कपडा आहे ना ते. माहिती मला, मी बघितलेलं पण आहे ते गिफ्ट. हा, मग शांत बसत आहे.
अण्णा गेला काय?
स्वर्ग काय सांग बरं.
नको.
ते पहिलं पाठवून देते.
अरे राजा दाखव ना काय.
चल या.
किती बाजूला आहे बरं?
हां,
गिफ्टेवाले अजून बसून.
वा वा वा. चला पुढचे कोण आहे?
आदित्य जाय.
वा वा वा.
एक तिकडून इकडून इकडून.
पलीकडून जाय ना.
आदित्य सुप्रीच्या बाजूनी आहे. हा, इकडे बघ. वा वा. चल
ते काय आहे?
वा वा वा, चला पुढचे. हा वा वा वा,
चल दादा आता ते काढ.
इकडं उजेडात. हा ओके, हां ओके,
व्हिडिओ नका काढू ना. लय मोठं निघालं. अरे वा,
पटापटा खोल.
पटापट खोल पटापटा.
बाबा बाबा, पॅकिंग पहा, पॅकिंगमध्ये गिफ्ट पहा बरं का आता.
अगं थांब की ते
असं काढ.
पॅकिंगमध्ये पॅकिंग, पॅकिंगमध्ये पॅकिंग अन
पिशीत पिशीत
खोदा पहाडवर निकला चुहा असन बरं का. साडी हातात घुसन, पिन पिन हातात घुसन, हळूच एक पटकन उघड, त्याच्यात काहीच नाही निघणार मी सांग.
निघणार आहे, निघणार आहे, निघणार आहे.
निघणार आहे.
ते अण्णा म्हणलं तसं मोकळी काढच पेटी. नाही निघणार आहे.
नाही नाही निघणार आहे, निघणार आहे.
भरलेली.
नाही अण्णाने सांगितलं म्हणूनच माहीत झालं, नाही तर माहिती नाही झालं.
इंगलेवाणी चौकट चौकट होती त्याला.
अशी का कागदाने सगळं पुसलं का?
खोलडा परा परा पाणी.
आता रप रप कसं काय खोलायचं नेमकं?
घुसन पिन बिन हातात बरं का.
पिन नाही आता पुढं पुढं पिन नाही. आता सगळी चिकट टेप आहे.
बस मला असं ते कात्रीने कापला असता कसा काय.
हा का तर आहे नाही तर कुठं तरी.
नाही इथं नाही आता. मावशी उघड आहे पटकन.
लय भारी गिफ्ट आहे त्याच्यात मध्ये. काय एवढं असं मोठं
हा तसंच आहे काहीतरी, बरोबर आहे मग.
अय बंद बंद करू का, बंद करू काय व्हिडिओ? आजचे दिवस उघडन का ते गिफ्ट?
हाय आहे त्याच्यात.
आयो
असं कसं आहे एवढं आहे?
मोकळच आहे मग.
असं काय गिफ्ट आहे कोणतं असं?
अरे एवढे कागद.
करायला
याशी नाही गिफ्ट घेतलेले पुरवले बाय.
त्याच्यात असन एक चॉकलेट असन, नाही तर मग खोड रबर असन काहीतरी.
कागदच केलं बरं त्याच्यात. आता काय ते काय
कोरडं कोरडं.
हे पा गिफ्ट, मित्रमंडळीने दिलेलं गिफ्ट.
अजून असं काही गिफ्ट आहे ते कागदाचे सारे.
कोण केलं? बहिणीच केलं करत होते. अगं दाखव ते.
आता काडीची पेटी दिसत बाय त्याच्यात.
केलंय ते.
दाखव, मी करतो.
हा.
सोड तू, सोड तू.
काडीच पेटीची पण
आवरा,
अय,
हे पा काय गिफ्ट निघलं. गिफ्ट निघलं एक रुपया.
ते चोरला नाही म्हणून काय
एक रुपयाचं काय करू ते?
दाद्या बा बाईकडे दी.
वा वा, हा फुक ना आधी.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday dear Samruddhi. Happy birthday to you. Many many happy returns of the day. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven. Three claps go. One, two, three.
जेवण म्हणला का मागून म्हणला ना, मागून म्हणला ना.
खा ना.
माझी आई वारली तवा झालेली अकरावं लागलं काय नाही माझ्या आई. मग गाडी आपण दिवस जाते.
अय मांट्याला लागत आहे. हां तायडे समोर. हां ओके, खा ना. हां
बाजारात नव्हती मी पाहिलं. आता सुटायला लागली पण मध्ये दोन रोज आभाळाची लई गरमीच होती, लई डाग
तसंच लावणार आहे, मग छोटासा लावणार. मलाच लय आवडत.
अजून तर लई थंडी वाजणार आहे आता.
आज कम बाहेर आहे. ते आम्हाला आहे का? फक्त बाबाला नाही, आमच्या दोघी म्हणजे लगेच. हा?
हे काय
आपल्या दोघीच.
हम्म. वा वा, उजेड पाहिजे ना आता कडे. हा, दिसलं दिसलं. सांबर आणि ही डाळबट्टी. साक्षी काय सूर्य सूर्य चांगली डाळबट्टी.
लय वेळ चालते.
चल ना भाई.
कापड पेटवतान आदित्य इकडे ये, अलीकडे ते कापड पेटन.
वर फेक पटक्यान, वर फेक, वर फेक.
अंगावर पडून बरं का.
तर मंडळी, आजचा हा छोटासा व्लॉग इथंच संपवतोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.